नमस्कार मित्रांनो, आजच्या Laxmi nivas मालिकेत मोठं नाट्यमय प्रसंग पाहायला मिळणार आहेत. ह्या भागात रहस्य, नाट्य आणि भावनांचा संगम आहे. कथा सुरू होते लक्ष्मी आणि निवास यांच्या प्रसंगाने. लक्ष्मी आणि निवास जयंतचं कौतुक करत असतात. निवास म्हणतो, जयंत किती चांगला मुलगा आहे, मोठ्या घराण्यातला असून त्याला कसलाही माज नाही. आणि लक्ष्मीही त्याला अनुमोदन देते. पण तिच्या मनात एक शंका असते, काहीतरी विचित्र आहे. जयंत इतका चांगला असूनही का जाणवतो की तो काहीतरी लपवतोय? तर लक्ष्मीची शंका काय असेल? सकाळी व्यंकट आणि जयंत योगा करत असतात. जयंत उड्या मारत असतो, पण अचानक तो आपलं जॅकेट घालतो आणि त्याचं वागणं पाहून व्यंकटला शंका येते. लक्ष्मीला जुना अल्बममध्ये जयंतचा बालपणीचा फोटो दिसतो आणि ती जानूला विचारते, वेंकीदादासोबत असलेला हा जयंतच आहे ना? जानू फोटो बघते आणि गोंधळते. ती म्हणते, आई, मला वाटतं हे जयंत नाही, उलट हा वेंकीदादाच्या बाजूला उभा असलेला हाच जयंत आहे. हे ऐकून जयंतला टेन्शन येतं आणि लक्ष्मी आणि जानू हे दोघंही जण ठरवतात की वेंकीला हा फोटो दाखवायचा आहे. वेंकी तो फोटो पाहताच भावूक होतो आणि जोरजोरात रडायला लागतो. तो जोरजोरात हातवारे करतो आणि इशारा करत सांगतो की हा त्याचा खूप जवळचा मित्र आहे. लक्ष्मी ठरवते, आपल्याला वेंकीचा मित्र शोधायलाच पाहिजे. हे ऐकून जयंत घाबरतो. त्याचा चेहरा ताणलेला असतो. तो मनात विचार करतो की हे सगळं काय चाललंय यांचं, हे लोक माझा भूतकाळाच्या इतका जवळ कसं काय पोहोचले? आणि ह्याच वेळी आणखी एक धक्कादायक प्रसंग घडतो. हरीश इकडे आर्थिक अडचणीत असतो आणि त्याला बँकेचा हप्ता भरायचा आहे. तो विचार करतो की आता एकच उपाय आहे, संतोषदादाचे पैसे चोरणे. रात्रीच्या वेळी तो हळूच संतोषच्या खोलीत जातो आणि पेटीतून पैसे काढतो. पण उद्या सकाळी जेव्हा संतोषला ते समजणार आहे की त्याचे पैसे चोरीला गेलेले आहेत, तेव्हा तो काय तांडव करेल ते बघण्यासाठी आणि पुढे काय होईल, जयंतचा भूतकाळ बाहेर येईल का आणि वेंकीचा मित्र सापडेल का आणि संतोष हरीशला पकडेल का, हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.